नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत मोठी अपडेट, अर्थ मंत्रालयाने जाहीर केली सूचना. पेन्शनधारकांना मिळणार दोन प्रकारे फायदा, तर लाभामध्ये असेल तीन श्रेणीचा समावेश. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत एक मोठी अपडेट समोर येत आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा दिला आहे. यासंबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. चला तर पाहूया नवीन अपडेट. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शन लाभ मिळू शकते. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या एन पी एस लाभाव्यतिरिक्त असतील आणि याशिवाय मृत कर्मचाऱ्यांचे पती पत्नी देखील आता या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अर्थ मंत्रालयाने जाहीर केलेले नवीन नियम काय आहेत, चला तर पाहूया. या नवीन सुविधेचा लाभार्थींना दोन प्रकारे फायदा होणार आहे. त्यामध्ये शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम मिळेल, जो दर सहा महिन्याच्या सेवेच्या आधारावर मोजला जाणार आहे. तसेच मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाणार आहे. हे टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एसमधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरका इतकी असणार आहे. तर दुसरे म्हणजे सरकारने असेही जाहीर केले आहे की पात्र लाभार्थ्यांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज देखील मिळणार आहे, जे पी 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 एफ दराच्या आधारावर मोजले जाणार आहे. जाहीर केलेल्या निर्णयानुसार लाभ कोणाला मिळेल, चला तर पाहूया. Pension Fund Regulatory Act Development Authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणीचा समावेश असणार आहे. पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट असणार आहेत. दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट असणार आहेत. तर तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा नियम छप्पन जे अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी आता समाविष्ट असणार आहेत.